बारा दहा दोन हजार चोवीस, बारा दहा दोन हजार चोवीस. ॲपलचा मॅकबुक प्रो, ॲपलचा मॅकबुक प्रो फुल कंडिशनमध्ये, जबरदस्त कंडिशनमध्ये. अलाराम वॉच आलेले आहेत जबरदस्त कंडिशनमध्ये. Alarm watch working condition, पूर्ण वर्किंग कंडिशन. अलाराम वॉच आलेले आहेत. लावा ताकद. एच पीमध्ये एच पीमध्ये I सेवनमध्ये फुल कंडिशनमध्ये. त्याच्यानंतर हे एच पीमध्ये सोळा पॉईंट पाचचा डिस्प्ले. नंतर हा एच पीमध्ये फुल कंडिशन, I सेवनमध्ये फुल कंडिशनमध्ये, स्लिममध्ये एकदम. त्याच्यानंतर हा पण एकदम स्लिममध्ये, एच पीमध्ये एक नंबर कंडिशनमध्ये. आयसरमध्ये आयसरमध्ये पण आयसरमध्ये भरपूर कंडिशनमध्ये आलेला आहे, एक नंबरमध्ये. कंडिशन बघून घ्या, एकदम स्लिम अँड ट्रिम बघा, एकदम स्मूथ. एच पीमध्ये जबरदस्त कंडिशनमध्ये. लावा ताकद. कम बजेटमध्ये डेलमध्ये. आपलं चॅनल चालू आहे एकविरा ट्रेडर्स अमानी, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम. त्याच्यामध्ये डेलमध्ये पण अवेलेबल आहे, सोनीमध्ये, ॲपलमध्ये कंडिशनमध्ये, फुल कंडिशनमध्ये, तीन महिने गॅरंटी आहे. A one quality, A one क्वालिटीमध्ये ॲपलमध्ये एक नंबरमध्ये आलेला आहे. बघून घ्या, आपलं चॅनल चालू आहे. ॲपल मॅकबुक प्रो, हुक्का, पाण्याचे सेट, गिझर, हीटर. हां, आपले सॅमसंगचे टॅब आलेले आहेत.
सॅमसंगचे टॅब आलेले आहेत जबरदस्त कंडिशनमध्ये, ए वन क्वालिटी. सॅमसंगचे टॅब आलेले आहेत, कम्प्युटरचे हे आलेले आहेत. सॅमसंगचे टॅब आलेले आहेत जबरदस्त कंडिशनमध्ये, फुल कंडिशनमध्ये आहेत. चालू गेलो कंडिशनमध्ये फुल.
ती चार्जेबल ट्यूबलाईट आली का?
नाही, अजून आली नाही गाडी. एक वर्ष गॅरंटी. नऊशे रुपयात पंखा, मिनी पंखा घ्या नऊशे रुपयात फक्त. इस्त्री पाचशे रुपये, एक वर्ष गॅरंटी. हा हजार रुपये. सोफ्याचा भरपूर स्टॉक अवेलेबल आहे एकविरा ट्रेडर्स अमानीमध्ये, तालुका मालेगाव. डिझेलच्या कॅन भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. साध्या खुर्च्या भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. मंदिरांचा भरपूर स्टॉक आलेला आहे. लवकर या, लवकर न्या. गाड्या धुणे स्टेप स्टूल आलेले आहेत. स्टेप स्टूल आलेले आहेत. गाड्या धुवायच्या मशिनी. कपाटमध्ये भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. कपाटमध्ये भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. तीन डोर, डबल डोर स्टूलमध्ये दोनशेत एक, पाचशे तीन, दोनशेला एक, पाचशे तीन. टीव्याचा भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. टीव्याचा भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. पॅनासॉनिक आहे, सोनी आहे, त्याच्यानंतर यू व्ही आहे, सॅमसंग आहे, त्याच्यानंतर आपली सॅमसंगमध्ये, त्याच्यानंतर एल जी आहे, त्याच्यानंतर हे एल जी आहे, सॅमसंग आहे. बत्तीस इंचीपासून पंचावन्न इंचापर्यंत अवेलेबल आहे. आजची ऑफर दहा हजारात सोफा. भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. कॅनीचा स्टॉक अवेलेबल आहे. त्याच्यानंतर ह्या चेअर आलेल्या आहेत, चेअर घेऊन जा. काही मॅसेज असेल तर व्हॉट्सअपला मॅसेज करा, कॉल उचलला गेला नाही तर. हे ऑल इन वन आलेलं आहे. ऑल इन वन डेलचं inbuilt, all in one inbuilt, सगळं इनबिल्ड आहे. वॉटर कूलर अवेलेबल आहे छोटेवाले.
काय काय राहिलं बघून घ्या. सोफा सेट अवेलेबल आहे, टी टेबल आहे, तीन बाय अडीच बाय सहा मध्ये पलंग आहे, अडीच बाय सहा मध्ये, चार बाय सहा मध्ये बॉक्स पलंग आहे. पाहून घ्या, फोटो टाकायची गरज नाही. ए वन क्वालिटी मध्ये नवीन एकदम चार बाय सहा मध्ये. काउंटरचा भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. त्याच्यानंतर चार बाय सहा मध्ये कलर डिझाईन बघून घ्या, फ्रीजचा कलर डिझाईन बघून घ्या. बैठका तयार आहेत बसण्यासाठी, उठण्यासाठी. रॅक चार बाय सहा मध्ये अवेलेबल आहे. फ्रीजचा माल भरपूर स्टॉक आलेला आहे. लवकर या, लवकर घेऊन जा. चला लावा ताकद. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, जराशी ताकद लावा. लवकरच आपले पाच हजार सबस्क्रायबर पूर्ण होणार आहेत. हे काउंटर आहे विक्रिया, काचाचं काउंटर आहे, जबरदस्त कंडिशन मध्ये. हे एक काउंटर आहे जबरदस्त कंडिशन मध्ये, डबल डोअर मध्ये आहे, सिंगल डोअर मध्ये फ्रीज अवेलेबल आहे. एकविरा ट्रेडर्स अमानी, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम. एक वेळा अवश्य आवश्यक भेट द्या. छोट्या फ्रीज एकच राहिलेले ब्लू स्टारचं, जबरदस्त कंडिशन मध्ये. लावा ताकद. स्टाईलचा माल भरपूर आलेला आहे. पाण्याच्या टाक्याचा माल भरपूर अवेलेबल आहे. दोन बाय तीन मध्ये काउंटर भरपूर अवेलेबल आहे. दोन बाय सहा मध्ये, दोन बाय पाच मध्ये, हे बघा दोन बाय तीन मध्ये काउंटर. पंधराशेचं लाईव्ह म्हणजे आपल्या व्हिडिओ सबस्क्रायबरांना अकराशे रुपये. हे दोन बाय चार मध्ये, दोन बाय पाच मध्ये, हे सहा बाय सहा मध्ये काउंटर आहे. हा एल काउंटर आहे. चला एल काउंटर आहे. त्याच्यानंतर सात फूट, आठ फूट. ए बाबू, हे चांगले असतील तर या राहू द्या ना, या कशाला फेका लागले?
कोणता कुठे फेकायला चांगलं तुम्ही खराब फेकायला खाली.
हे चांगले तर चांगले वेगळे
हे हे सर हे
हे हे बरोबर घे काढून.
हे
हे शिकल्या जाते मामे.
हे दहा हजार का?
हो, काउंटर अवेलेबल आहेत. रॅक दोन बाय सहा, दोन बाय सहा मध्ये काउंटर अवेलेबल आहे. रॅक अवेलेबल आहेत प्लाय मध्ये. फक्त किंमत कसा फोटो काढून किंमत विचारा, किंमत टाकून दिले जाईल. हे लोखंडी काउंटर अवेलेबल आहे, पत्र अवेलेबल आहेत.
कोण्या दुकानात?
जा, एक उदाहरण सांगायला लागलो, घरच्या सारखी गोष्ट.
राम राम.
राम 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 राम. तुम्हाला कोणत्या बी दुकानात जा, एक उदाहरण याच्यावर फक्त वीस पैसे या पन्नास पैसे आहे का ते?
स्टाईलचा माल भरपूर अवेलेबल आहे.
त्याला बुवा एखाद्या
लावा ताकद. टँकर अवेलेबल आहे. पत्राचा माल वीस फूटमध्ये सेकंडमध्ये अवेलेबल आहे. स्टाईलची डिझाईन, कलर बघून घ्या. पूर्ण व्हिडिओ पाहणाऱ्याला एक पूर्ण बक्षीस देऊ. दहा फूट, बारा फूट, चौदा फूट, सोळा फूट, अठरा फूट, वीस फूट अवेलेबल आहे.
म्हणून आम्ही डायरेक्ट गाडी हो हो तर.
गरीब माणूस आहे. तू काय तरी काय तुझ्या कामाची गोष्ट आहे.
गोरगरिबासाठीच आहे, पण आता कसं जास्त पण कमी करता येत नाही ना, ते भाड्याचं घर खाली कर होईल ना आपलं. काउंटर अवेलेबल आहे. लवकर या, लवकर या. एकविरा ट्रेडर्स. पाण्याच्या टाक्या हजार लिटर, पाचशे लिटरमध्ये अवेलेबल आहे. लावा ताकद.